शिक्षकानं पावसात खड्ड्यांपासून वाचवली शेकडो वाहने, डॉक्टर बागुल यांनी ड्रेनेज खड्ड्यांची झाकणेही बसवली. मंगळवारी दुपारी शहर भागात जोरदार प्रमाणात पाऊस झाला. शनी चौकातून माळीवाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर ड्रेनेज चेंबरची झाकणे पाण्याच्या दबावामुळे बाजूला पडली. चेंबर उघडे पडून मोठे खड्डे तयार झाले. पाण्याचा अंदाज न आल्यानं काही जण वाहनासकट खड्ड्यांमध्ये पडू लागले. चौकात वृत्तपत्र घेण्यासाठी आल्यामुळे आणि पावसामुळे शिक्षक डॉक्टर अमोल बागुल यांना तेथेच आडोशाला थांबावं लागलं. परंतु वाढत्या पावसात येणारी जाणारी वाहने, माणसे पाहून जणू काय ट्रॅफिक पोलिसासारखे खड्डे व रस्ता नियंत्रणाचं सुमारे तीन तासभर पावसात त्यांनी काम केलं. पाऊस थांबल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. मग शेकडो माणसे व वाहने खड्ड्यांमध्ये पडण्यापासून वाचवण्याचं काम त्यांनी हाती घेतलं. प्रसंगी पाण्यामुळे त्यांच्या बंद पडलेल्या गाड्या देखील त्यांनी ढकलल्या. दोन्ही बाजूंच्या काही वाहने व माणसांना परस्पर माघारी देखील पाठवलं. जवळच भंगारात पडलेले मोकळे बाकडे खड्ड्यांवर टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु पाण्याच्या अतिप्रवाहामुळे तेही वाहून जाऊ लागले. रस्ता अडवल्यामुळे काही वाहन चालकांची बोलणी देखील खावी लागली, तरी बागुल यांनी हे काम नेटानं चालू ठेवला. पाऊस संपून पाणी ओसरल्यानंतर त्यांनी घरचा रस्ता धरला. दोन राष्ट्रपती पदके व हजारो पारितोषिकांनी डॉक्टर बागुल सन्मानित असून आपत्ती व्यवस्थापन व वाहतूक नियंत्रणाची त्यांनी प्रशिक्षणं घेतली आहेत. वेळेचं भान राखत शिक्षकानं भर पावसात केलेली मदत कौतुकाचा विषय ठरली आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.